कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बघा, आपण कोणतेही शुभ काम करण्यापूर्वी किंवा आपण कोणतेही काम करण्यापूर्वी पहिलं गणपतीला नमन करतो. आपल्या गावामध्ये जत्रेच्या वेळेस इथे तमाशा येतो. तमाशाच्या वेळेस पहिले ते काय करतात, पहिला गण ते गणपतीला गायतात, म्हणजे पहिलं नमन ते गणपतीला करतात. किंवा आपण भजनी भारूड कीर्तनामध्ये गेलं तर काय करतात, प्रथम नमन करू श्री गणनाथा उमाशंकराची सुता, त्याचे चरणावरी ठेवून माता साष्टांगे आता दंडवत. म्हणजे आपण कोणतेही काम करण्यापूर्वी पहिले नमन गणपतीला करतो. तर बघा, गणपती याचं नाव गणपती असे का पडलं? कारण तो गणांचा पती. मग गण कोणकोणते? तर तीन गण आहे. कोणकोणते? देवगण, मनुष्यगण आणि राक्षसगण. या तिन्ही गणांचा जो पती तो गणपती. बघा, त्याला गणेश असं म्हटलं जातं. तो या तिन्ही गणांचा जो ईश आहे तो गणेश, गणराज. तो या तिन्ही गणांवर जो राज करतो तो गणराज. बघा, असा हा गणपती. या गणपतीचा जन्म कसा झाला? बघा, पार्वती माता एक वेळेस स्नानासाठी जात होत्या आणि जात असताना त्यांनी आपल्या डोक्यावरील जी मळी ती काढून तिचा एक पुतळा तयार केला आणि त्या पुतळ्यामध्ये त्यांनी प्राण सोडला आणि तो पुतळा जिवंत केला. आणि त्या पुतळ्याला आज्ञा केली का मी स्नानासाठी मध्ये जात आहे आणि तुम्ही प्रवेशद्वारावर थांबा आणि कोणालाही आतमध्ये प्रवेश करून देऊ नका, अशी त्यांनी गणपतीला आज्ञा केली. त्या पुतळ्याचं नाव त्यांनी गणपती असे ठेवलं. त्या पुतळ्याला आज्ञा केली. मग पार्वती माता स्नानासाठी गेल्या आणि तेवढ्यात शंकर भगवान तिथे आले. आल्यानंतर शंकर भगवान त्या प्रवेशद्वारामधून मध्ये प्रवेश करत होते, तेवढ्यात गणपती बाप्पांनी त्यांना तिथे अडवलं. आणि तेव्हा भगवान शंकर म्हणाले, तू कोण आला मला इथे अडवणार, माझ्याच नगरीमध्ये तू मला अडवतो. तेव्हा ते गणपती म्हणाले की माझी माता म्हणजे पार्वती माता, हिने मला सांगितलंय का कोणालाही आतमध्ये येऊन देऊ नको, का मी आतमध्ये स्नान करते. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, तिने तुला आज्ञा दिली ना, ती माझी बायको आहे म्हणा, का तू मला आज्ञा करू राहिला का मी मध्ये जाऊ नको. आणि त्यांचे त्या संवादामध्ये त्यांचे वाद झाले आणि भगवान शंकरांनी आपल्या हातामधलं त्रिशूळ त्या गणपतींना मारून फेकलं आणि गणपतींचं शिर हे धडा वेगळं केलं आणि ते आतमध्ये गेले. पार्वती मातांनी विचारलं का हो, मी तर तिथे गणपतींना प्रवेशद्वारावर ठेवलं होतं, तुम्ही आतमध्ये कसे काय आले? तर ते भगवान शंकर म्हणाले की मला त्या गणपतीचा क्रोध आला आणि मी त्याचं शिर धडा वेगळं करून टाकलं. तेव्हा त्या पार्वती मातांना त्यांच्यावर राग आला व त्या क्रोधामध्ये म्हणाले, आता तुम्ही जसं गणपतीचं शिर वेगळं केलं, परत माझा गणपती मला जिवंत करून द्या, नाहीतर मी बाहेरच येणार नाही. ते शंकर भगवानांना पार्वती मातेचं ऐकावं लागलं. त्यांनी नंदीला, विष्णू भगवानांना, गरुडाला त्यांना आज्ञा केली का जा, जो कोणताही बालक भेटल, पण कोणता का ज्याच्या मातोश्रीने त्याच्या आईने त्याच्याकडे पाठ फिरून बसलेला असेल, अशा बालकाचं तुम्ही शिर घेऊन या.
आणि ते गेले, त्यांना कुठेही काही सापडलं नाही. पण ते जंगलामधून जात असताना त्यांना तिथे एक हत्तीन व तिचं पिल्लू भेटलं आणि ती हत्तीन त्या पिल्लाकडे पाठ करून बसलेली होती. आणि मग त्या विष्णुदेव, गरुड, नंदी यांनी त्या हत्तीनीच्या पिल्लाचं ती शिर तोडून आणलं आणि भगवान शंकरांकडे दिलं. भगवान शंकरांनी ती शिर गणपतीच्या डोक्यावर बसवलं आणि परत त्याच्यामध्ये प्राण सोडून ते जिवंत केलं. तर बघा, म्हणजे गणपतीचा बाप कोण, म्हणजे वडील कोण? भगवान शंकर. त्यांची आई म्हणजे पार्वती माता, त्यांचा भाऊ भगवान कार्तिक स्वामी. बघा, त्यांच्या घरातल्या घरातच त्यांचं ताळमेळ नाही. ते स्वतः फिरायला उंदरावर, त्यांचा भाऊ कार्तिक स्वामी फिरायला, त्यांचे वडील म्हणजे भगवान शंकर फिरायला आणि त्यांची आई फिरायला वाघावर. त्यांच्या घरातल्या घरातच त्यांचं ताळमेळ बसणे. बघा, त्यांचे दोन लग्न झाले होते, त्यांना दोन पत्न्या होत्या. एकीचं नाव म्हणजे रिद्धी आणि एकीचं नाव सिद्धी. त्यांना दोन अपत्य होते, एक शुभ आणि लाभ. आणि त्यांना दोन नातू होते, एक आमोद आणि प्रमोद. असं त्यांचं सर्व परिवार. बघा, ही गणपतीची स्थापना कधी झाली? 1894 साली लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी त्यांच्या राहत्या घरी म्हणजे विंचूरकर वाड्यामध्ये त्यांनी गणपतीची स्थापना केली होती. का तर सर्व जनसमुदाय, लोकसमुदाय एकत्र व्हावा याच्याकरता त्यांनी स्थापना केली होती. बघा, आपण गणपती बसवतो, आपण 7-10 दिवस गणपती घरामध्ये बसवतो, तर कशासाठी? आपण त्याची पूजा केली पाहिजे, अर्चा केली पाहिजे, त्याचं नामस्मरण, त्याचं नमन केलं पाहिजे. तर आपण गणपती कुठे कोणते देवाचे गाणे लावले पाहिजे. 7, 8, 10 दिवस आपल्या घरी तो गणपती राहतो, आपण त्याची पूजा अर्चा केली पाहिजे. त्याचप्रमाणे बघा, आपण आपल्या शाळेमध्ये गणपती बसवलेला आहे. तर इथे सर्व दोस्ताना मित्र परिवार त्यांचे मोलाचं सहकार्य, 8वी 9वीची मुलं, आमचे सर्व शिक्षक, आमचे मुख्याध्यापक सर असतील, आमचे Sanap sir, Shirsat sir, Nagare sir, Gangavane teacher, clerk sir, Navale मामा यांच्या सगळ्यांच्या सहकार्यातून आपण इथे गणपती बसवलेला आहे. त्याचप्रमाणे बघा, आपण इथे गणपती बसवलं तर आपण त्याचं चिंतन नमन इथे केलं पाहिजे. तुम्ही मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद. जय.